हाय हॅलो, मी सोनाली, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर फायनली बघा आम्ही गावाकडं पोहोचलो, पण येताना मी काही शूट घेतलं नाही, मी अण्णाबरोबर आली आहे. आणि ही काय तिथंच आहे, इथं एकटंच. इकडं बघा गुरात तर मोक्ष गेला पण खेळायला. तर बघा गावाकडच्या व्हिडिओंना सुरुवात झाली, छान अशी सकाळ झाली, आवरले, आंघोळ नाश्ता पण झाला आहे. आता स्वयंपाक करायचा आहे आणि जे की मी काम काम करत होते गावाकडे जाऊन काम आहे, तर ते कामांना सुरुवात होणार आहे. म्हणजे पूर्ण असं दसऱ्यासारखं पूर्ण स्वच्छता करायची घराची. म्हणजे बाळाला सव्वा महिना झाल्यानंतर आमच्याकडे पद्धत असते पूर्ण घराची स्वच्छता करायची. तर आता बाळ पण सव्वा महिन्याचं झालं आहे. तर आणि आमच्या यात्रा ह्या गोष्टी म्हणजे कार्यक्रम ते पण येणार आहेत पुढं, तर मग स्वच्छता करणं गरजेचंच आहे. त्यासाठी मी एक आठवडा अगोदर आली आहे. तर मग चला आजच्या दिवसाला सुरुवात झाली. दिवसभरात काय काय होतंय ते तुमच्याबरोबर थोडक्यात शेअर करण्याचा प्रयत्न आहे. तर इथं बघा कपडे काढलेत धुण्यासाठी आणि अजून खूप सारे कपडे आहेत ते काढायचे आहेत. कशी झाली शिगडीची अवस्था आता एका ठिकाणी लयच खराब झालं ह्या का शिगडी. तर चला आता मी हिला स्वच्छ करून घेते. फायनली शिगडी धुवून झाली.
घेणार आणि काय न घेणार नको अजिबात.
असू द्या आत्या, आत्या प्रत्येकाच्याच घरी धुणं आहे, पण तीच दाखवायचंय, तीच चाललोय.
सहा महिने दोन कराय सांगू नये. ते दिवशी सकाळ पेटवली बघा, आंब्याची पानं कुठून तरकटत गेलती.
ह बापू, हे आंबा आता पिकणार का?
नाही, लोणचं घाला, गाळ्या पडतं त्या लगेच.
हा का?
लोणचं लय भारी होतं.
आंघोळ कर की पारुशा, उन्हात फक्त खेळू नका. खराब झाली नसली तर काय होतंय भिजवायला, भिजू द्या की.
अगं सोना खराब म्हणजे आता त्याला दुखलीच नाही ती म्हणल्यावर खराब झाली असतील का नसतील बघ तू.
कशाला पण तुटली नाही ती, पांघरली नाही ती.
पांघरले वापरले त्या जपाला
वापरली नाही ते म्हणलं कसं.
उगाच भावकी पाडवली त्या जपत्यात बुडव टाक्यात बुडवायची तशी वर गेली फक्त.
काढते नाही सोना.
ह्या टिक्यात पूर्ण सगळ्या गोदड्या येतात जी की वापरत नाहीत. कधी वापरतात त्या? कधीच नाही वापरत, एवढ्याच वापरतो <laughs> तरी पण या धुवाव्या लागतात.
काय याला काय झालं सांगतो, काय याला केलं जाऊ नुसतं हाय असं म्हणून ठेवलं ते
आत्यांनीच त्या भरून ठेवल्या ते स्वच्छच आहे त्या बघा.
अहो टाकीतनं काढा येत नसतं, हिथंच पाणी.
मुश्किल. अरे हिरंजाना नेली, रंजाना नेली.
ती नव दुसरी नेली.
त्या बेडवर एक लेफ्ट टाकाय काढा किंवा बेडवर टाकायला एक लेफ्ट काढा की.
काय झालं याला? काय केलं, काय केलं याला?
हा मी आली ना धुऊ लागायला आता, मग एक बेडवर टाकाय एक लेफ्ट काढा बरं भारी कलर बघून. कलर भाऊजी वरची रूम एकटं स्वच्छ करतात आहे का तर बाळ यायचंय म्हणून. बा ही बसकरी आता ह्या बॅगेतले काय आहे व? सगळी बसकरीच आहेत का? कुठे भेटलेत शाळेत?
जरी घेतली त्याची तशीच म्हणशील.
हा का? होय.
मग
हे कधी वापरतो आपण? अष्टमीत हे जेवायला.
असते मी ते बसायला काय.
हम्म. आता हे मला वाटतं तिकडंच आपटावे त्या हो, त्या जाग्यावर सपा सपा आपटा येते. ह्याला काय घासत आणि बिसत नाही बसायचं, ब्रशनं आपटायच्या नुसत्या निर्म्यात भिजल्या की. आमच्यात नियम आहे बसायला का बसकरी टाकायच्या. माणसं पाहुणे आल्या व
चादर किती दिवस झाले, चादर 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 चादर.
गावात नव्हते. चलो कपडे धुवायला लागायचंय डब्बल आता.
हम्म उरक.
तिकडं बी कपडे टाकलेत का? ती दे आधी दगडावर ही धुती.
काय नाही.
उठ चल आंघोळ करायला. हे मोक्षसाठी गादी बनवली होती, मोक्षनं लय थोडी वापरली हो की, लहानपणी तुझी गादी होती. ही बापूचे आत्याची गादी. Welcome अजून काढलं नाही बाळाचं. वर किती पसार आहे अजून. आता मी दमली बाबा, दमली मी.
हा हा
हा गोदड्या वर वर देऊन देऊन हातपाय गळाटलं माझं.
सगळ्या देऊन देऊन
हा आतापर्यंत फक्त मोठी कपडे झालेत, म्हणजे जे की हातरा पांघरायचे. आता इथनं तर खरी सुरुवात आहे, म्हणजे बारकी कपडे, भांडी, स्वच्छता. आता आधी जेवण करायचे का?
इकडं पाणी थोडं
म्हटलं का?
होय, पायानं कुणी तुडवलं होतं तुझ्या?
तुला त्यात मी बघितलंय, लय छान निघतो.
आता त्यात नुसत्या साड्या बुडवणार आणि वर टाकणार, बुडवणार आणि वर टाकणार, तेवढी भरलं का नाही?
बघा आत्याचा साड्यांचा ढीग असं त्यांना कळू द्या.
हम्म.
लागली कशाला घालते?
मग आता धुतलेलेच होते सगळे.
अयो ते एकदमच सगळ्या संगत
म्हणजे मी म्हणे सासरा दुखते दिलं.
<laughs> पाणी लावताय त्याला काय तेव्हा.
हं.
आता खरंच मळल्या नाही त्यांना पिळू का?
ए मोटर बंद कर.
पाणी.
आता ही निळी साडी एक लय भारी दिसती व. हो का? ही पहिले तुम्ही घालायचं, आता घालायची बंद केली.
कोणची?
ही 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 निळी तका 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 ती निळीच म्हणती मोरपंखी. हो का ही वाली, ही साडी मला आवडायची आत्याची,
आता काय कर, इथं जाय टाक नुसते
हा
भारी आहे साडी.
वाळून चार
चार रोज. आणि ती लाल कलरचं काय आहे? चुनेर आहे का
कुठं आहे?
तुला नळी तर मला पैसे
ती? ही काय आहे लाल कलरचं? ही
अगं ती संकीच्या मम्मीकडं आणलंय
काय शिवायला यायचंय त्याचं?
ती महालक्ष्मीला चुनेरी सारखं.
हा हा नेलं ते तरी अजून नेते त्या साड्या अजून ह्याच्यात आहेतच कपाटात.
सांगत नाही का?
शंभर साड्या तरी बाय कोणची नेसली
हा कुंची दिसू साडी, साड्याच नाही तर मला. तसं आमच्या आत्याचं तर काम आहे बाबा. बघा साड्या आत्याच्या. हो ही एक साडी एक लय भारी आहे. हा
देवीला निश्चित का नाही?
हा केवढी छान आहे.
सगळं मी लावलं होतं.
वांग्याची भाजी बनवली आज. हो का?
ही होय.
राडा लय झालाय असा बी, पण क्लीन झाल्यावर बी दाखव ना आमचं घर कसं झालंय ते बी. बंद करू का नळी?
नको करू थांब.
कसं वाटतंय? कसं वाटतंय?
आई बाहुलं ती ग.
भाऊला नको डबल भिजवा, भाऊला वाळतोय, वाळू दे इकडे आता. कसं वाटतंय तुला?
भारी वाटतंय. आई येडं काढलं तू.
असं ते आपण आप्पाला पाठव की, आप्पाला पाठव की तुझं काय चाललंय दाखव की आपण आप्पाला. हम्म? तर बघा बऱ्यापैकी म्हणजे आवरले, म्हणजे की कपडे धुलेत आणि इकडं बी बऱ्यापैकी आम्ही कपडे धुलेत. आणि अजून आत्यांची एक ही भरून म्हणजे काय ती टाकी काय म्हणतात त्याला, सिमेंटची टाकी गच भरून कपडे, म्हणजे आत्यांच्या साड्या येत्या, पलीकडं कपडे येते. आता हीच कपडे म्हणजे कपडे दिवसभर कपडे धुणंच आमचं काम चालेल. प परत त्याला मग भांडी काय चालतंय काय माहीत, एक एक काढायचं. तर मी सकाळपासून व्हिडिओ काढलाय, तीच खूप मोठा झाला.
बघता माझी केवढी मोठी आहे.
तर तो व्हिडिओ आता मी इथंच एंड करते आणि नेक्स्ट व्हिडिओ काय असेल काम ते थोडंफार शेअर करण्याचा प्रयत्न करेन. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. असं चॅनलला कनेक्ट राहा. का ग बाय बघती कशी बघती बघती माझ्याकडं <laughs> का ग? <laughs> तर बाय बाय, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू.